बातमी ऐका काय ती.
काय म्हणताय काकी?
काय म्हणता काकी?
नाही येत कशी नाही बोलवतो पहिले औषध. चल चल चल.
इलाज नाही इलाज.
चल कशी नाही येते ते बघते चल. मेला. तुझं ऐकत हा जाऊ गो.
सांगू ना.
चल गो, आता काय आकार चालू?
गोरदाना.
तू झोपून दे कुलापला भाई ना चल.
झोपलो हाय तो बघ कोण तो?
निशा.
तर गाईस, इला मी परत आता वाजता रात्रीची अकरा. तर आता आम्ही जातो बायकांची फुगडे बघू आणि तिकडे जाऊन मस्ती करणार आहोत, मस्ती फुल मस्ती करणार आहोत तिकडे जाऊन. तर आता दाखवते तुमका कोकणातले फुगडं कसे घालतात ते आणि कशी गाणी बिणी म्हणतात ती हळूहळू एकदम आवाजात. तर जाऊया आणि तिकडे जाऊन मस्ती करूया लय. तर गाईस, तुम्ही इकडे बघू शकता कॅमेरामॅनला हाक मारतो तिकडे, चला चला म्हणतात लवकर लवकर. सगळी मंडळी जमा झाली आहे इकडे.
बातमी ऐका काय ती.
काय म्हणताय काकी?
काय म्हणता काकी?
नाही येत कशी नाही बोलवतो पहिले औषध. चल चल चल.
इलाज नाही इलाज.
चल कशी नाही येते ते बघते चल. मेला. ऐकत तुझं ऐकत हा जाऊ गो. चल गो, आता काय आकार चालू?
गोरदाना.
तू झोपून दे कुलापला भाई ना चल.
झोपलो हाय तो बघ कोण तो?
निशा.
इकडे बघू शकतो तुम्ही बायकांना चावचाव सुरू झालो इकडे. बघा चावचाव करू लागले इकडे नाही तर.
आले गणाचे गणपती पूजा करावी, कोट्यान कोटी पूजा करावी, कोट्यान कोटी.
आले गणाचे गणपती पूजा करावी, कोट्यान कोटी पूजा करावी, कोट्यान कोटी
पूजा करावी, कोट्यान कोटी लाडू मोदक यांच्यासाठी, लाडू मोदक यांच्यासाठी
पूजा करावी, कोट्यान कोटी लाडू.
पार्वती बाई पार्वती बाई.
पार्वती बाई ग, पार्वती बाई ग.
तिन्ही काढला तिन्ही काढी.
अंगाईचा मळाव अंगाईचा मळाव. तिन्ही काडीला तिन्ही काडीला अंगाईचा मळाव अंगाईचा मळाव. त्याचा बनिला त्याचा बनिला गणेश या देव गणेश या देव. त्याचा बनिला त्याचा बनिला गणेश या देव गणेश या देव. देवा गणाचा देवा गणाचा उंदीर या गोडाव उंदीर या गोडाव.
किनारी किनारी सरिया भात, नदीच्या किनारी किनारी सरिया भात.
नदीच्या किनारी किनारी सरिया भात, नदीच्या किनारी किनारी सरिया भात.
त्याचे केसूर केसूर सव्वा हात, त्याचे केसूर केसूर सव्वा हात.
त्याचे केसूर केसूर सव्वा हात, त्याचे केसूर केसूर सव्वा हात.
मी बाई जेविते जेविते दही भात, मी बाई जेविते जेविते दही भात.
मी बाय जेविते जेविते दही भात, मी बाय जेविते जेविते दही भात.
सासूबाईने बाईने मारली लात, सासूबाईने बाईने मारली लात.
सासूबाईने बाईने मारली लात, सासूबाईने बाईने मारली लात.
वाटी उडाली उडाली अंधारात, वाटी उडाली उडाली अंधारात. पाला बारी पाला चिंचेचा पाला, माझ्याशी फुगडी खेळते वैजयंती पाला.
<laughs>
सायकरांच्या पोरी चढल्या शकलावरी, व्यसन सुटला बोंबलू बाई.
इकडे मेन कॅरेक्टर गीता काकी एरिया.
हिरवा हिरवा पान ग, हिरवा हिरवा पान. या तुळशीचा या तुळशीचा हिरवा हिरवा पान ग, हिरवा हिरवा पान.
लिरिक्स
नाव का आठवलं नाही.
सुरेंद्र मग कौमुदी काय काय?
वेगामंदी गाडी चालली ग वेगामंदी. तांब्याची तार मुसलामध्ये पोरी रतेस कला, मनामध्ये पोरी रतेस कला, मनामध्ये. तांब्याची तार मुसलामध्ये पोरी रतेस कला, मनामध्ये पोरी रतेस कला, मनामध्ये.
मला म्हणा
झाला.
सासरा मिळेल तुला बापासारखा, तुला वाढविल गो लेकीसारखी, तुला वाढविल गो लेकीसारखी.
सासरा मिळेल तुला बापासारखा, तुला वाढवील गो लेकीसारखी, तुला वाढवील गो लेकीसारखी.
अगीन गाडी बोलते लगीन गाडी, गाडी चालली गो वेगामंदी, गाडी चालली गो वेगामंदी.
गाडी बोलते बेगीन गाडी, गाडी चालली गो वेगामध्ये, गाडी चालली गो वेगामध्ये.
तांब्याची तार मुसलामध्ये पोरी रतेस कला, मनामध्ये पोरी
नेसणार नेसणार तांब्याची तार.
नीलम माहेरा जाऊ शकता.
नीलम माहेर जाऊ शकता, नीलम माहेर जाऊ शकता.
सूर्या दोरी आवळता, सूर्या दोरी आवळता.
सूर्या दोरी आवडता, सूर्या दोरी आवडता.
उचलली दोरी मारली पाठी, चल गो नीलम माहेरा, चल गो नीलम माहेरा.
उचलली दोरी मारली पाठी, चल गो नीलम माहेरा, चल गो नीलम माहेरा.
अळवाण कोण गो सरसरता, अळवाण कोण गो सरसरता.
अळवाण कोण गो सरसरता, अळवाण तरी लक्षात ठेवा.
कोण सुजा माहेरा जाऊ शकता, सुजा माहेरा जाऊ शकता.
सुजा माहेर जाऊ शकता, सुजा माहेर जाऊ शकता.
राजन दोरी आवळता, दोरी आवळता.
राजन दोरी आवडता, राजन दोरी आवडता.
उचलली दोरी मारली पाठी, चल गो सुजा माहेरा, चल गो सुजा माहेरा.
उचलली दोरी मारली पाठी, चल गो सुजा माहेरा, चल गो सुजा माहेरा.
अळवाण कोण गो सरसरता, अळवाण कोण गो सरसरता.
सगळे
अळवाण कोण गो सरसरता, अळवाण कोण गो सरसरता.
प्राजक्ता माहेरा जाऊ शकता, प्राजक्ता माहेरा जाऊ शकता.
प्राजक्ता माहेर जाऊ शकता,
महेश दोरी महेश दोरी आवडता, महेश दोरी आवडता.
हो.
सांगितलं.
उचलली दोरी मारली पाठी, चल गो प्राजक्ता माहेरा, चल गो प्राजक्ता माहेरा. उचलली दोरी मारली पाठी, चल गो प्राजक्ता माहेरा.
तेवढा वया हा असा पेव बया गाणं काही येत नाही.
मला का बोलली?
मग अशी म्हटलं.
हिरवा हिरवा पाला गो, हिरवा हिरवा पाला गो, अनु कुठे गेला गो, कुठे गेला?
अनु. लिरिक्स लिरिक्स विसरली पण.
ए थांब, मी गाणं म्हणतो. तामन बाई तामन तेच तामन माझ्या शिकुडी खेळतो नागड्या. आला आता.
तुला गजाचा किती?
बायो तुला गो, तुला गोदाच किती, बायो तुला गो, तुला गोदाच किती.
जाच असू दे, असू दे माझे मला, जाच असू दे, असू दे माझे मला.
जाच असू दे, असू दे माझे मला, जाच असू दे, असू दे माझे मला.
तुम्ही पाहुणे पाहुणे गोडा बोला, तुम्ही पाहुणे पाहुणे गोडा बोला.
तुम्ही पाहुणे पाहुणे गोडा बोला, तुम्ही पाहुणे पाहुणे गोडा बोला.
करताय.
उठ उठ, हो तुझे मोबाईल.
रंगात गो सांभाळ आपला ढुंगा नोट काढा शंभरची.
हा, होऊ दे. घुमवा दोघींनी. बघूया कोण हरता. या तवेकर हरली. निकिता बघ ऍक्टिव्ह होता. बघूया तावडी हरता की सुतारी. हरलंच ना. तावडी.
तप करणं तप करणं दादा नवरा बहीण करवली वडाच्या झाडांना वडाचे घाली वडाचे झाड टपटप गळे दादा वहिनी लेझिम खेळी.
बस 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 बस. पहिला कैची बसायला खुर्ची रात्री पाच झाली सोळा वेळची.
अरे पुढे काय?
झाल्यानंतर जॉब.
जोरात घाल.
मी याला कसा पण लागतो. गाडी हळूहळू जाय.
माड चिपळूण घाटात गाडी हळूहळू जाय. माड चिपळूण घाटात गाडी हळूहळू जाय.
प्रवीण बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवीत आहे. प्रवीण बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवीत आहे.
प्रवीण बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवित आहे.
प्रवीण बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवित आहे.
मयुरी बहीण आमची नात्याची गाडी स्पेशल आहे. मयुरी बहीण आमची नात्याची गाडी स्पेशल आहे.
मयुरी बहीण आमची लाडाची गाडी स्पेशल आहे. मयुरी बहीण आमची लाडाची गाडी स्पेशल आहे.
महाड चिपळूण घाटात गाडी हळूहळू जाय. महाड चिपळूण घाटात गाडी हळूहळू जाय.
महाड चिपळूण घाटात गाडी हळूहळू जाय. महाड चिपळूण घाटात गाडी हळूहळू जाय.
अमर बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवित आहे. अमर बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवित आहे.
अमर बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवित आहे. अमर बंधू आमचा ड्रायव्हर गाडी चालवित आहे.
आरती बहीण आमची नात्याची गाडी स्पेशल आहे. आरती बहीण आमची नात्याची गाडी स्पेशल आहे.
आरती बहीण आमची लाडाची गाडी स्पेशल आहे. आरती बहीण आमची लाडाची गाडी स्पेशल आहे.
लाडाची
वसरी सारिवली ग सारिवली.
चुन्यानी वसरी सारिवली ग सारिवली.
बंधुनी ओढी काय मिरवली ग मिरवली.
बंधुनी वरी काय मिरवली ग मिरवली.
बंधू माझा मुंबई शहराला ग शहराला.
बंधू माझा मुंबई शहराला ग शहराला.
आणीला सतपत मोतिया ग मोतिया.
आणि सतपाच मोती ग मोती फुगडीला.
रंगाला आमच्या फुगडीला ग फुगडीला.
रंगाला आमच्या फुगडीला ग फुगडीला.
कोण नीलम पाटील दादा त्या आता निखिला सांगा नेच उडी कडे.
कोके बाई कोके रवळी बाई कोके बसलेल्या बायकांचे मोडले डोके.
कशी
मयुरी इकडे गेली.
कशी घालतात?
बस फुगडी पाय काल गेला संध्याकाळी.
पायाची वाणी दळता दळता काटा लागला.
लावली. पायाची वादी बंद केली.
भाऊजी भाऊजी काटा घ्या.
अंगणात घरात झाला
मेल्या कोंड्यात फुगडी बायका किती घालतात, त्याका काय येत नाही.
नाही नाही होय. झाला बनवून झाला ना.
ये शराटी ये ये इथं
बनवून
हिला म्हणजे
तुम्ही घाला ना.
सरळ नाही, तसं नाही वळायचं.
अन्नू ताट बसा.
गौरी तू चला.
ताट पाय करा, वर करू नको. नाही नाही उठो झाला.
आणि कंबर उचलायची, कंबर उचला.
कंबर. अरे वर उठा.
तूच जरा.
बाबा कंबर उचला.
अनु पाय तुडू नको, सरळ पाय कर.
गोल गोल फिरा.
गोल गोल फिरतो, गोल गोल.
असा.
काय?
वाक करा.
आवाज पण तोंडात येत आहे.
याला.
वाघ जरा निकिता.
बोला.
दिव्याच्या पटचा मातीच्या हसता सुक्या.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू, मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमे.
मग जरा खाला ना.
मगाशी ना येत नाही होती आणि आता
घालायला पुढे पाहिजे.
चार माणसं अशी गेली.
त्यांना वाटलं सुरुवात केला.
म्हणजे तुम्हाला जरा तोंडात सगळं सगळं
काय माहिती.
काय म्हणतात ते
हा.
बाहेर कोण नाही.
मासोळी भरातली ओ भरातली, त्या धीराचा गाव सली ओ गाव सली.
आहे जरा आवाज वाढव.
धकट्या धीराने काय मज केले ओ काय मज केले. माझ माहेर सासू सासऱ्याला सांगत गेले ओ सांगत गेले. धावू नको. सासू सासऱ्याने काय मज केले ओ काय मज केले. दोन तीन चाबूक चमकाविले ओ चमकाविले. ते बाय चाबूक दूरच्या दुरी ओ दूरच्या दुरी. माझे मायार पंढरपुरी ओ पंढरपुरी. पंढरपूरच्या काय बाय सजाओ काय बाय सजा. डाव्या हाताच्या बांगड्या सजाओ बांगड्या सजा.
बहिणी नंबर दिला पाहिजे आपलं.
आमचा नंबर.
बस बस.
मी करते तोपर्यंत दे
साईडला.
दे दे.
फोड.
काकी काय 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 म्हणते?
ओके, ये ये गलत बात है, ये गलत बात है.
तुला भेटणार नाही काही.
हो. टपरवेअर काकी, टपरवेअर.
तुला काय नाही भेटणार.
मला कायच नाही भेटलं.
चॉकलेट भेटलं ना? चॉकलेट भेटलं ना? चॉकलेट भेटलं ना?
हा?
चॉकलेट भेटलं ना?
नाही, चॉकलेट मी घेतले नाही, ठेवले. विजय काकी, विजय विचार.
तू आणि चॉकलेट ठेवलंस.
काय गो, दाखव, असं फिरव, असं इकडे फिरव.
पाटीपूजन करायचं नाही तुला. तुला जमत नाही ना अजून काय?
ओके, हाँ, धन्यवाद, thank you.
पूजन कर. डाव्या हातात घेतलं.
एक नहीं, एक एक से कुछ नहीं होएगा, दो चाहिए.
उद्या ये.
उद्या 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 गणपती पोहोचवता ना, एक से दो, एक दो दो.
एका वेळेस दोन खाणार ना, जा उद्या येतो.
ताई, माझा नंबर कसा सेव्ह करशील? नेटवर्कच नाहीये.
जरा येऊन जा. येतच नाही ना एवढं कोल्हापूरला. म्हणजे जाऊ दे आता, जातो जाऊया, दोन दिवस जरा थांबूया.
आहे गौरी घालाव.
आई नाही बोलवलं नाही ही बाई जात नाही.
दिसता दिसता.
सांगून ठेवलं नीलम काही कर.
चला.
मग काय बोल?
फुगडी समाप्त.
पुढच्या वर्षी दुसरी
दरे ठेव, टाकून दे या.
चल बाय.
बोलते पुढच्या वर्षी दुसरी
बाय, भेटूया.
दुसरी बोलते.
वेंगुर्लेवाली.
ए, दरवर्षी या.
कामवाली.
हा, दरवर्षी येते. चला.
चला.
या तर बरं मस्त.
बरं.
सगळ्यांच्या पाया पडून.
ए, मोबाईल कोणाचे आहे तिथे?
हो, लाईट चालू.
Like, subscribe, share, like, subscribe, share.
पहिले पाठव तर ते अपलोड तर कर.
Direct direct YouTube.
Upload कर.
Direct YouTube, direct YouTube.
सगळं आता वनवर आलं तर कमरेत नाही.